हा व्हिडिओ काढायचा. आम्ही पुढं पुढं चालला नाही पण ती.
हॅलो गाईज, खूप दिवसांनंतर परत एकदा आपण भेटतोय GO NATURAL VLOGवरती. मी आलोय माळशेज घाटाजवळ, जुन्नरच्या जवळ. इथे एक फार्म हाऊस आहे, ऑनलाईनच मिळालं, चुलांगण म्हणून. तर आम्ही इथे बुक केलं एक रूम, महेश आणि मी आलो आहे. तर इथे असं चुलांगण म्हणून आहे, वरच्या साईडला इथे रूम आहे, तर आपण त्याचाही टूर करू. व्हेज नॉन व्हेज सर्व जेवण मिळतं. सगळ्याही बाजूनी डोंगर आहे, तर आपण आत जाऊन पाहूया की कसा व्ह्यू आहे. इकडलं वेदर एकदम थंड थंड आहे, एकदम थंडी वाजते, नॉर्मल कौलारू आहे. या बाजूला वस्त्या आहेत, या बाजूला घरं आहेत, लहान लहान मुलं खेळत आहेत, असं सगळं आहे. तर चला आत जाऊन पाहूया. Let's see. मी वरतीच शूज काढून आलो आहे इकडनं, आता बॅग ठेवून आम्ही त्या डोंगरावर चढणार आहे वरती. Let's see. तर असा काहीसा व्ह्यू आहे. आमचे महेश लांडगे सर नाराज झालेत की खूप वेळ घेतोय, काय करतोय तिकडे. ठीक आहे, तर वरती आल्यानंतर इथं ग्रीन एकदम ग्रास आहे. या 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 या. तर चुलांगण नाव आहे. <laughs> हा, 2 चिकन थाळी. तर इकडे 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 असा व्ह्यू आहे, भारी वेदर आहे. तिकडं पाणी पण आहे, तुम्ही पाहू शकता लाईव्ह सीन. आणि त्या बाजूला ना, एक मिनिट आलो मी ना, इकडे गाया आहेत, इथं बदक पण आहेत आणि
लांडगा पण आहे.
लांडगं पण इकडे. ठीक आहे, समोर आहे ना असा एकदम ग्रास आहे आणि सगळं लाकडात बनलेलं आहे. मला हा व्ह्यू सगळ्यात भारी आवडला. म्हणजे सकाळी जेव्हा सूर्य उगवल ना त्यावेळेस इकडं भारी वेदर दिसेल. आणि इधर ऐसा आईना है, आपण इधर सेल्फी निकाल सकते हैं. इथं आम्ही घेतलं एक रूम, खावघर. सी, मी एक मिनिट सॉक्स वगैरे काढतो. ऐसा है, डिम लाईट है इधर, रोमॅन्टिक.
यन्न मोन्न यन्न यार यनान यंड पोंड या कंड मोन कंड पोंड यडाड पोंड पोंड येना बबल्या लवकर यंड पोंड यंड पोंड.
अरे लावडा.
ती सवनिकेनु लंडोदी चुंड पोंडू अंड. गाईज, हा लाईफ मधला सगळ्यात भारी सीन आहे. या पीक वर चढून आलोय, शर्यत लावली होती आम्ही.
समर्थ बसले तो
मी या बाजूने चढलो, तो या बाजूने चढला.
दोघं पण
आणि हा पीक आहे, माग एक पीक आहे आमच्या वरती डोक्यावरती, जायची हिंमत नाही आता. आणि झूम होतो का तुझा फ्रंट कॅमेरा ह्या बाजूला? हा एक्झॅक्ट बॉटापाशी चुलांगण म्हणून आमचं तिथे फार्म हाऊस आहे. माग पाणी आहे, सूर्य मावळतोय, तांबडं तांबडं आहे मागे. भाई काय हवा लागते इथे, एक नंबर. माझा मोबाईल स्विच ऑफ झालाय, याच्या फोनमध्ये आम्ही व्लॉग रेकॉर्ड करतोय.
गरीब गरीब लोक.
गरीब लोक आयफोनवाले श्रीमंत असतात, आज छपरी लोकांकडे पण आयफोन आहेत. <laughs> ठीक आहे.
7 वाजले रात्रीचे.
रात्रीचे 7 वाजलेत आणि भाई परत एकदा येणार आपण इथे. उस टाइम लौंडिया लेके आएंगे. <laughs> आज इस बार इस भोसड़ी वाले के साथ आया हूँ.
लोंढ्या बाजी अगली बार दो.
अगली बार तेरा भाई सिंगल नहीं रहेगा, ठीक है. तर हा रस्ता पुढे ना शिवनेरीला जातो. शिवनेरीच्या पुढे malshej ghat आहे. आणि आम्हाला ॲक्च्युली 6-6:30 वाजले, त्यामुळे आम्ही ना इथंच थांबायचा प्लॅन केला. रात्री आज इथंच थांबणार, सकाळी अर्ली मॉर्निंग 6 वाजता उठून माळशेज घाटला जाणार आहे.
लावडा.
So let's see. Okay, तर पाहूया पुढे काय काय होतंय आता. हॅलो, गुड मॉर्निंग गायज. तुम्हाला वाटेल की हा समुद्र आहे कोकणचा, बट हा समुद्र नाही आहे, कन्याकुमारी पण नाही. आणि त्या तिथं आहे ना भाभींचा ढाबा आहे. <laughs> म्हणजे हॉटेलचं नाव आहे भाभींचे ढाबा. तर आम्ही इकडे आलोय ऍपल घेऊन ब्रेकफास्ट करायला. आणि असं आहे ना, दांडा असा आतमध्ये गेलाय समुद्रामध्ये, म्हणजे धरण टाईप आहे. आपण एक्झॅक्ट लोकेशन अराउंड शिवनेरी जुन्नरच्या आसपास आहोत. तिथे असं आपण तिकडे थांबलेलो रात्री, ते चुलांगण. आणि ती टेकडी मी तुम्हाला दाखवलेली, त्या टेकडीवर आम्ही चढलेलो रात्री. उतरताना जाम फाटली, <laughs>
माझ्या
याचीच सगळ्यात जास्त फाटलेली. ढोंगारी करकत होता, ऐसा ऐसा कुत्ते जैसा खरक खरक के उतर रहा था भोसडीवाला.
दिसली का? दिसली का फाटलेली?
ठीक आहे, तर आपण जाणार आहोत भाभींच्या ढाब्यावर थोड्या वेळाने. <laughs> आता करतो आम्ही ब्रेकफास्ट. Bye bye.
आमच्या रघु भाऊला गांडीला खाज होते, त्यामुळे त्यांनी गाडी आणली इथं. आता वळवायची कशी? आता बघा, आता बघा ह्याचा माज बघा. त्याला म्हणलं होतं गप तिकडे गाडी लाव, पण नाही ऐकेल तो रवी कसा. हा बघ तोंडात घेऊन तो ए गाडीला खाज आहे.
ना याच्या गाडीवर गेलो ना, मला म्हणतो उतर माझ्या गाडीवर, मी चाललो ये पायी पायी. आज मी याला इथं सोडून देतोय, साक्षीदार आहे तू. याला मी इथं कावळ्यांनी बिवळ्यांनी खाल्लं तर मी जबाबदार नाहीये, ठीक आहे. तर चाललोय, मग काळजी घेतो.
लावण्या, अरे थांब ना भेजा.